आज बनवूया आपण हिरव्या मिरच्याचा खरडा. ह्या आमच्या जालन्याच्या मिरच्या एकदम झणझणीत आहे.
अरे बापरे, एवढा खरडा बनणार का?
नाही, थोडासाच बनवून एक तवाभर. त्याच्यासाठी लागणार आहे लसूण.
लसूण आपण जालन्याचंच आहे का?
हो. हो, जालन्याचे. त्याच्यासाठी मीठ.
मीठ? मीठ पण जालन्याचं?
हो, मीठ तर लागणारच. मीठ नाही जालन्याचं, मीठ कोण्या दुकानावर भेटतं.
अच्छा.
अच्छा.
हे काय?
ह्या मिरच्या निवडलेल्या आहे आपण याच्यातल्या.
ताई, तुमचं नाव?
गंगासागर लहू पडगणकर.
अच्छा, पत्ता?
जालना.
जालनामध्ये.
तुम्ही प्रॉपर जालनाचे आहेत?
नाही, जालन्यापासून 7 किलोमीटर खनेपुरी गाव आहे माझं.
जालनाचे. अच्छा.
हां हां.
माझ्या गटाचं नाव आहे तुळजा भवानी स्वयंसहायता महिला गट.
अच्छा, हे जालनाचे मिरची तिखट असतात का?
हो, भरपूर तिखट.
बापरे, झणझणीत.
मुंबईचे लोक पाणीच मागतील ते मिरचीच्या सोबत खाल्लं.
अय्यो, मुंबईच्या क्वालिटी नाही खायची, पोचट पोचट खाणार ना.
याच्यामध्ये थोडं तेल घालायचं म्हणजे लवकर मिरच्या भाजतात.
हां.
अच्छा.
कसा आवाज यायला लागला मिरची भागल्या बघा.
सर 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 नुसता.
सर सर
हा किती दिवस टिकेल आपला खरडा?
खरडा एक महिनाभर टिकतो, त्याला काय होत नाही.
तुम्ही तुमचा काहीतरी व्यवसाय पण आहे ना?
हो, माझा मी धपाट्याचं पीठ पण विकते आणि खरडा पण, शेंगदाण्याची चटणी. हे धपाट्याचं पीठ आहे, स्वतः बनवलेलं आहे, हुरड्याचं पीठ आहे.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवलेले? मग ज्यांना हवा त्यांना कसं कॉन्टॅक्ट करायचं?
हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7775872219.
हां. अच्छा.
हा नंबर आहे माझा. कुरिअरनं तुम्हाला मिळून जाईल माल.
अच्छा.
माझ्याकडं घरगुती बनवणाऱ्या कुरडाया, पापड, खारुडी, परत शेतात पिकवलेली मोहरी, जात्यावर भरलेल्या डाळी, सगळं साहित्य कुरिअरनं.
अरे बापरे, मोहरी पण भेटते तुमच्याकडे का?
आम्हाला क्युरियोसिटी झाली आता तुमच्या प्लांटला यावंशी वाटतं आम्हाला, सगळं एवढं सगळं भेटतंय.
हो, आमच्या जालन्याला या तुम्ही.
अरे
नक्की ना.
हुरडा खायला या शेतातला.
धपाटे हुरडा.
आता या मिरच्या जवळपास झालेल्याच आहे आपल्या.
हां हां. आणि आपण याला तांबेनी पण करणार का असं?
हो, तांब्यानं करणार. हो, झाला. आता याच्यात हे लसूण टाकायचा.
अच्छा अच्छा.
आम्ही आता हे घरी मातीच्या भांड्याने हे करतो, पण आता इथं आम्ही काही मातीचं भांडं आणलं नाही.
बाकी याच्यावर ठेवा ना, याच्यावर ठेवा.
आता याला लसूण आणि कोथिंबीर टाकून फ्राय करू शकतो, तडका.
हा,
हा, त्याच्यामुळं लसूण कमी वापरला आता आहे का तयार करताना तरी चालतं.
तडका देऊ शकतो.
आता आम्ही मातीचं भांडं वापरतो, पण आमच्याकडे मातीचं भांडं उपलब्ध नसल्यामुळं आम्ही आता यांना करणार आहे, यांना तांब्याने.
तांबे नाही, मातीचे भांडे असं हे होत नाही का?
नाही, काय होत नाही मातीच्या भांड्यांना. ते एकदम असं हे त्याला तेल लागू लागू एकदम असं सॉफ्ट झालेलं राहतं ते.
मग आता हा खरडा आपण कशावर खाऊ शकतो?
कशाही सोबत, बाजरीच्या भाकरीसोबत.
जबरदस्त.
फक्त नुसतं नाही खायचं.
नाही खायचा.
ज्याला परेशानी करायची असेल त्यांना खायचा नुसतं. हे याच्यावर
जे दुसरा दिवस रिझर्व ठेवू शकतो तो खाऊ शकतो.
हा किती का दिवस तुम्ही.
आणि होत आला आपला आता.
हा होत आला ह्यो.
बघा जालन्याचा खरडा कसा झालाय.
बोला बोला.
आता हा ठेचा आपला रेडी झालेला आहे खरडा.
नाही, खरडा खरडा.
आता याला आपण जर हवा असेल असाच भरून ठेवायचा, जर आपल्याला हवा असेल त्याच्यात कोथिंबीर आणि लसण टाकून परत तडका देऊ शकता तुम्ही, म्हणजे तिखट कमी लागतं तडका दिल्याच्या नंतर. रेडी झाला आपला खरडा. आता याच्यात तुम्ही कोथिंबीर आणि लसूण टाकून परत तडका देऊन ठेवू शकता, म्हणजे तो तिखट कमी लागतो तडका दिला.
आता आमच्या धपाट्याबरोबर खा.
धपाट्याबरोबर खा, बाजरीच्या भाकरीसोबत खा.
वा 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 मंडळी, मस्त अशी धपाट्याची प्लेट 50 रुपयाला काय येते मंडळी, 50 रुपयाला धपाट्याची प्लेट आलेली आहे. इकडे दही दिलेलं आहे, इकडे मस्त असं ठेचा दिलेला आहे, चटणी दिलेली आहे. ही याची शेंगदाण्याची चटणी आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता पालक वापरून केलेला धपाटे जबरदस्त, आणि कोथिंबीर पण आहे याच्यामध्ये महत्त्वाचं.
कोथिंबीर पण नाही.
आता हे बनतंय जालनामध्ये आणि जालनाचं तर तुम्हाला चव माहितीच आहे. जालनाचे जे असतील ते लाईक करा हो. आणि हे आता मस्त असं ठेच्याबरोबर खाऊया, गरमागरम आहे. मुंबईमध्ये मंडळी जालन्याचं असं झणझणीत खायला मिळतं. तर तिखटाबरोबर झालं, मला दह्यासोबत पण आवडतं. इकडे मस्त दही दिलेलं आहे. जालनाला सर्रासपणे बनतं, दिवसाआड बनतं. सुपर. म्हणजे 50 रुपयात मंडळी भेळ येते फक्त एक भेळ 40-50 रुपयात. आणि हे एवढं हेल्दी खाणं, त्यात एवढे डाळी मिश्रण असतं एवढं पिठाचं, प्रोटीन्सचा स्रोत आहे मंडळी, जबरदस्त. मस्ट ट्राय. व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सपोर्ट करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण टाटा बाय, टेक केअर.